Half Marriage the broken heart love भाग दोन. आशू, नीट ऐक. बाबांना हार्ट अटॅक आला आहे. त्यांच्यावर सर्जरी होत आहे. याबद्दल आत्ताच गाथाला कळता कामा नये. तू तिच्यासोबतच राहा. तिला अजिबात एकटं सोडू नको, समीर म्हणाला. तुम्ही काही काळजी करू नका जीजू, आम्ही सगळे आहोत गाथासोबत. तुम्ही काकांची काळजी घ्या, आशू रडत म्हणाली. Thank you बाळा, मी तुला नंतर फोन करेन, असं म्हणून समीरने फोन कट केला. काय म्हणाले गो जीजू? गाथाने रडत आशूला विचारलं. गाथा, अगं काकांना हार्ट अटॅक आला आहे, आशू डोळ्यात पाणी आणून म्हणाली. काय? Heart attack? हो, त्यांचं ऑपरेशन चालू आहे, आशू म्हणाली आणि गाथा सगळं ऐकून एकदम सुन्न पडली. गाथा, सावर स्वतःला, तुला स्ट्रॉंग राहायचं आहे, आशू तिला धीर देत होती. आशू, मला जायचंय ग बाबांकडे, गाथा उठून उभी राहिली. जीजू फोन करतो म्हणाले आणि त्यांनी तुला घरीच थांबायला सांगितलं आहे, आशू तिला जाण्यापासून रोखत होती. माझे बाबा हॉस्पिटलमध्ये असताना मी घरी थांबू? नाही नाही आशू, मला माझ्या बाबांजवळ जायचं आहे. आशू, त्यांना गरज आहे ग माझी, असं म्हणून गाथा तशीच तिच्या रूम बाहेर पळाली. गाथा थांब ना, गाथा प्लीज, अगं असं वेड्यासारखं नको करू. आशू तिच्या मागे धावत तीही रूमबाहेर आली. गाथा बंगल्याबाहेर आली आणि तिने तिची कार काढली. आशूही पटकन तिच्यासोबत आत बसली आणि दोघीही हॉस्पिटलकडे निघाल्या. हॉस्पिटलमध्ये संग्रामवर शस्त्रक्रिया सुरू होती. त्यांची हालत खूपच क्रिटिकल होती. ताई, जीजू, गाथा पळतच ऑपरेशन थिएटर समोर आली. गाथा बाळा, तू इथे काय करतेस? माया तिला पाहून घाबरून म्हणाली. ताई, बाबा कसे आहेत ग? मला त्यांना भेटायचं आहे. ते ठीक तर आहेत ना? गाथा रडत मायाला मिठी मारत म्हणाली. गाथा, बाबांवर ऑपरेशन सुरू आहे, ते ठीक होतील, तू नको काळजी करू. तू ठीक आहेस ना? तू तू इथे का आलीस? घरी जाऊन आराम कर, तू नको टेन्शन घेऊ, माया तिला समजावत होती. नाही ताई, हे सगळं माझ्यामुळे झालंय ना? बाबांना माझ्याचमुळे हार्ट अटॅक आलाय ना जीजू? गाथा रडत समीरकडे आणि मायाकडे बघत होती. नाही बाळा, तुझ्यामुळे काहीही नाही झालं, समीर तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला समजावत होता. नाही जीजू, सगळं माझ्यामुळेच झालं. मीच त्या माणसासोबत लग्न करण्यासाठी बाबांकडे हट्ट केला. किती समजावलं होतं बाबांनी मला, पण मी त्यांचं काही ऐकलं नाही आणि आता बाबांना हा अटॅक आला. सगळं काही माझ्यामुळे झालंय, माझ्या जिद्दीपणामुळे झालं. या सगळ्यांसाठी मीच कारणीभूत आहे जीजू, असं म्हणत गाथा समीरच्या मिठीत शिरून रडत होती.
समीरला खूप वाईट वाटत होतं, पण तो या परिस्थितीत काहीही करू शकत नव्हता. आता सगळं काही त्या ईश्वराच्या हातात होतं. तुम्ही दोघे इथे शांत बसा आणि देवाला बाबांसाठी प्रार्थना करा, त्यांना काहीही होणार नाही, समीर दोघींनाही धीर देत म्हणाला. आशू, सत्यम कुठे आहे? समीरने विचारलं. जीजू, सत्यम घरीच आहे. यशोदा मावशी आहेत, त्या त्याला सांभाळत आहेत, आशू म्हणाली. ठीक आहे, असं म्हणून समीरने पुन्हा खिशातून फोन काढला आणि यशोदा मावशींच्या फोनवर फोन लावला. त्यांनी सत्यमबद्दल विचारलं तर सत्यम दूध पिऊन झोपला होता. सत्यम म्हणजे माया आणि समीरचा एक वर्षाचा मुलगा. ऑपरेशन बराच वेळ चालत होतं. माया आणि गाथा बेंचवर एकमेकींचा हात घट्ट पकडून बसून होत्या आणि समीर त्यांच्यासमोर इकडून तिकडे फेऱ्या मारत काळजीत उभा होता. देवांश त्याच्या बंगल्यावर आला होता आणि रागाने तो त्याच्या रूममधील सगळं सामान अस्ताव्यस्त करत होता. त्याच्या टेबलवर गाथाचा सुंदर असा फोटो ठेवून होता. त्याने तो फोटो हातात घेतला आणि त्यावर आधी प्रेमाने हात फिरवला आणि त्यानंतर रागाने तो जोरात जमिनीवर आदळला. तिच्या फ्रेमचे तुकडे तुकडे झाले होते. ते पाहून देवांशच्या काळजात पुन्हा कळ निघाली आणि त्याने रागाने त्याचा हात त्याच्या रूमच्या ड्रेसिंग टेबलवर मारला. ड्रेसिंग टेबलसुद्धा एका झटक्यात चुरा झाला. त्याचे काही काच त्याच्या हातात घुसले आणि त्यातून आता भळाभळ रक्त बाहेर येत जमिनीवर त्याचे थेंब पडत होते. त्याच्या पाठीमागून त्याची माई आजी, शिव म्हणजे त्याचा मित्र तिथे आले. त्याचा हा राग आणि त्रागा बघून दोघेही थक्क होऊन त्याला नुसतं वेंधळ्यासारखं बघत होते. खरं तर त्यांना देवांशच्या वागण्याबद्दल खूपच राग येत होता, पण सध्या त्याच्यावर राग व्यक्त करण्यापेक्षा त्याला सावरणं जास्त महत्त्वाचं होतं. देवांश, हे काय करतोयस तू? माई आजी रागाने ओरडली आणि पळत जाऊन त्याचा रक्ताने माखलेला हात गच्च पकडला. देवांश, वेड लागलंय का तुला? हा काय मूर्खपणा चालवला आहेस तू? शिवासुद्धा काळजीने फर्स्ट एड बॉक्स घेऊन त्याच्या जवळ आला. स्टे अवे फ्रॉम मी, मला एकट्याला राहू देत, प्लीज तुम्ही दोघे इथून जा. देवांश अतिशय रागाने त्या दोघांनाही ओरडून म्हणाला. देवांश, आवर स्वतःला, हात बघू दे इकडे. शिव त्याचा हात हातात घेऊन त्या जखमेवरील रक्त कापसाच्या बोळ्याने पुसत म्हणाला. सांगितलं ना मी तुला, जा इथून. देवांश त्यालाही अतिशय रागाने म्हणाला. तुझ्या हातावर पट्टी बांधल्याशिवाय मी इथून कुठेही जाणार नाही, समजलं? शिवही त्याला तितक्याच रागाने बघत होता. देवांश, अरे बाळा, जरा या म्हातारीचा तरी विचार कर. तुला असं रक्तबंबाळ बघून माझ्या जीवावर किती घाव होत असतील याची कल्पना आहे तुला?
माई आजी गहीवरून त्याच्या रक्ताळलेल्या हाताकडे बघत म्हणाली. त्यांच्या डोळ्यात त्याच्यासाठी खूपच काळजी, वेदना आणि पाणी होतं. ते पाहून देवांशलाही भरून आलं आणि त्याने त्याच्या माई आजीला रडत जोरात मिठी मारली. माई आजी त्याला गोंजारत थोपटत होती आणि शिवा त्याच्या हातातील काचा काढून त्यावर मलमपट्टी करत होता. संग्रामच्या ऑपरेशनला तीन चार तास उलटून गेले होते आणि अखेर ऑपरेशन थिएटर बाहेरचा लाल लाईट बंद झाला आणि पाच मिनिटात डॉक्टर बाहेर आले. त्यांना बघून समीर, माया, गाथा, आशू त्यांच्याजवळ जाऊन आशेने पाहत होते. Don't worry, he is all right. आम्ही सगळे ब्लॉकेज काढले आहेत, त्यांना अजून शुद्धीवर यायला वेळ लागेल, डॉक्टर म्हणाले. आम्ही पाहू शकतो का त्यांना? समीर मोठ्या आशेने डॉक्टरांना म्हणाला. सध्या ते I C यूमध्ये आहेत, तुम्ही त्यांना दुरून पाहू शकता, पण जेव्हा त्यांना शुद्ध येईल तेव्हा एक एक जणमध्ये जाऊन त्यांना काही वेळासाठी भेटू शकता. पण त्यांना कोणत्याही गोष्टीचा स्ट्रेस येणार नाही याची दक्षता मात्र जरूर घ्या. Take care, असं म्हणून डॉक्टर त्यांना सांत्वना देऊन तिथून निघून गेले. बाबा आता आउट ऑफ डेंजर आहेत हे ऐकून गाथा आणि मायाने एकमेकांना गच्च मिठी मारली. तिघांनीही I C यूच्या काचेतूनच त्यांना पाहिलं. संग्राम बेडवर निपचित पडून झोपून होते. त्यांच्या आजूबाजूला भरपूर मशीन्स लावलेल्या होत्या. आपल्या बाबांना असं पाहून माया आणि गाथाला खूपच वाईट वाटत होतं. समीरने त्या दोघींनाही सावरलं. देवांशच्या हातावर पट्टी बांधून माई आजी त्याला त्यांच्या रूममध्ये घेऊन गेल्या. तो शांतपणे एकसारखं खिडकीबाहेर पाहत उभा होता. देवांश बाळा, काय झालं? माई आजीने त्याला विचारलं. She cheated me. धोका दिला तिने मला. प्रेमाचं नाटक केलं माझ्यासोबत. देवांश डोळ्यात पाणी आणून त्याच्या माई आजीकडे बघत हळुवार म्हणाला. नाही देवांश, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. गाथा निरागस आहे, अल्लड आहे, पण ती धोकेबाज अजिबात नाही, शिव त्याला समजावत म्हणाला. हो, तुला तर ती चांगलीच वाटणार, कारण हे लग्न जमवण्यासाठी तुझाही यात खूप मोठा हात आहे, देवांश शिवकडे रागाने बघत म्हणाला. अरे पण नेमकं झालं तरी काय, मला सांगशील? माई आजी म्हणाली. तुला माहीत आहे शिव, मला ते लव ड्रग कोणी दिलं होतं? देवांश म्हणाला आणि त्यावर माई आणि शिव एकमेकांकडे पाहून कोण या आविर्भावात त्याच्याकडे बघत होते. गाथा सरपोतदार, देवांश खिन्नपणे हसत म्हणाला. What? Shiv झटका लागावासारखा शॉक झाला. गाथाने? माईसुद्धा तोंडावर हात ठेवून अविश्वासाने उद्गारल्या.
हो माई, ती गाथाच होती जिने त्या दिवशी पार्टीत मला लव्ह ड्रग दिलं आणि माझ्या हातून ते सगळं काही घडलं जे घडायला नको होतं, देवांश म्हणाला आणि त्याच्या डोळ्यातून पुन्हा टपाटप अश्रू गळत होते. नाही देवांश, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, शिव पुन्हा म्हणाला. माझ्याकडे पुरावे आहेत, देवांश शांतपणे डोळे पुसत म्हणाला. त्या रात्री ती सहजच त्या हॉटेलवरती नव्हती आली. तिचा पूर्ण प्लॅन होता मला तिच्या जाळ्यात अडकवण्याचा. मी तिला इग्नोर करतोय, तिला भाव देत नाही, यामुळे तिने हे पाऊल उचललं. तिला माहीत होतं मला जाळ्यात फासण्यासाठी तिला असंच काहीतरी डाव खेळावा लागेल आणि तिने तिचा डाव खेळला आणि मी त्यात पूर्णपणे अडकलो. माझ्यासोबत लग्न करण्यासाठी ती इतक्या नीच थराला जाऊ शकते याचा मी कधीही स्वप्नात विचारही केला नव्हता, देवांश पुन्हा दात आवळत रागाने म्हणाला. देवांश जे काही बोलत होता ते ऐकून माई आणि शिव दोघेही खूपच शॉक झाले होते. कारण गाथासारखी निरागस मुलगी असं काही पाऊल उचलेल यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. पण देवांश पुराव्याशिवाय असा वागणार नाही यावरही त्यांचा विश्वास होता. त्यामुळे या घडीला त्यांना काय बोलावं काहीच सुचत नव्हतं. To be continued. श्रोते हो, कथा कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिसादावरच पुढील भाग येतील. धन्यवाद. भेटूया पुढील भागात.